नमस्कार, आज आपण बघणार आहोत उपवासाची भाकरी आणि भेंडी. त्यासाठी लागणारे प्रमाण 3 वाटी भगर आणि अर्धी वाटी साबुदाणा हे आपण प्रमाण घेतलेलं आहे. एका कढईमध्ये साबुदाणा टाकून तो गरम केलेला आहे. तो जास्त गरम करायचा नाही, फक्त हलका हलका गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. त्याच कढईमध्ये मी भगर भाजून घेतलेली आहे आणि आता भाजलेली भगर आणि साबुदाणा दोन्ही मिळून वाटून एका मिक्सरमध्ये चांगलं बारीक पावडर होईपर्यंत वाटलेलं आहे. म्हणजे जसं आपल्या भाकरीसाठी जे पीठ हवं असतं त्याच सारखं वाटून घेतलेलं आहे. एकदम बारीक पावडर अशी वाटून घेतलेली आहे. ते पीठ आता मी एका परातीत काढून घेतलेलं आहे. हे पीठ बारीक वाटलं तर ह्याला चाळायचीही गरज पडत नाही, म्हणजे पीठ गरम आहे तोपर्यंतच वाटून घेतलेलं आहे. आता ह्या पिठामध्ये मी थोडंसं कोमट पाणी घातलेलं आहे. जास्तही गरम घ्यायचं नाही, थोडंसं बोटांना लागेल एवढंसंच गरम पाणी करून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपण चांगलं मळून घेतलेलं आहे. पीठ मळत असताना चांगलं पीठ मळून घेतलं तर ती भाकरी चिरटत नाही किंवा तुटतही नाही. आता आपण एका परातीमध्ये सुकं पीठ घालून घेतलेलं आहे. आता ह्या सुक्या पीठ घालून त्यावर आपण भाकरीचे पीठ ठेवून आपण भाकरी मळून घ्यायची आहे. भाकरी मळत असताना अर्धी भाकरी आपण एका हाताने आणि अर्धी भाकरी आपण दोन्ही हाताने मळून घ्यायची आहे. म्हणजे ही भाकरी सगळीकडून समप्रमाणात थापली जाते, म्हणजे कुठे जड कुठे पातळ अशी होत नाही. ही भाकरी थापून झाली की तव्यामध्ये टाकत असताना दोन्ही हाताने टाकायची, म्हणजे दोन्ही हाताने टाकताना एक हात खाली भाकरीच्या घालून दुसऱ्या हाताने हळूच उचलून ती तव्यामध्ये टाकायची आहे. तव्यामध्ये टाकली की जोरात आपटायची नाही, हळूच ठेवून द्यायची तव्यात, म्हणजे ती बबल्स किंवा फुगे त्या भाकरीला येत नाही आणि ती भाकरी चांगली फुगते. फुटली भाकरी तर त्यामधून हवा बाहेर येते आणि ती भाकरी फुगतही नाही आणि चांगली पचतही नाही. म्हणून आपण भाकरी तव्यामध्ये हळूच टाकायची, म्हणजे बबल्स येत नाहीत. आणि आता ही भाकरी 1 मिनिटे तव्यात टाकून झाली की त्याला पाणी लावून घेतलं आणि आता पाणी लावून घेतलं असेल तर ती भाकरीची चोहीकडून कडा रिकाम्या करून घ्यायच्या आणि हळूवारपणे पलटून घ्यायची आहे. भाकरी पलटली की ती तशीच एक 5 मिनिटे त्याच तव्यामध्ये भाजून घ्यायची आहे. भाकरी भाजलेली की ती पाठीमागूनही चेक करायची भाजली का, ती डायरेक्ट आपण गॅसवरही भाजू शकतो किंवा आपण तव्यातही भाजू शकतो. भाकरी डायरेक्ट गॅसवर भाजली तर ती चोहीकडून म्हणजे कडाही भाजून निघतात आणि डायरेक्ट तव्यात भाजली तर ते कडेला भाजून निघत नाही. म्हणून मी डायरेक्ट गॅसवरच भाजून घेत असते. तुम्हीही तसंच ट्राय करून बघा, तुम्हाला कोणतं आवडेल. आणि आता आपण एका कढईमध्ये तेल टाकून थोड्याशा साबुदाण्याच्या चकल्या तळून घेणार आहोत. साबुदाण्याच्या चकल्या ह्या तळून झालेल्या आहेत.
आता आपण भाकरीसोबत खाण्यासाठी भेंडीची भाजी कशी करायची ते बघूया. भेंडीची भाजी बनवत असताना इथे मी देशी भेंडी म्हणजेच गावरान भेंडी घेतलेली आहे. ही गावरान भेंडी मला गावाकडून मिळालेली आहे आणि आता ही गावरान भेंडी धुवून स्वच्छ पुसून घ्यायची आहे. पुसून घेतली म्हणजे की ह्या भेंडीची जी कूस असते ती आपल्या गळ्यामध्ये टोचत नाही आणि ही भेंडी खायला चांगली लागते. भेंडीला कूस असल्यामुळे ती पुसून घ्यायची आहे आणि एका सुती कपड्याने पुसून घ्यायची आहे. भेंडी चिरून झाली की ती एका कढईमध्ये थोडंसं तेल घालून मी टाकलेली आहे आणि आता आपण ती हलवून घेऊया. भेंडी एक 2 ते 3 मिनिटे हलवून घेतली की ती भेंडी अजून सॉफ्ट होते. मग आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून ती भेंडी साईडला करून तेल घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये तेल घातलं की त्याच तेलामध्ये आपल्याला 1 ते 2 मिरच्या टाकायच्या आहेत. तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता. मी 2 मिरच्या घालून घेतलेल्या आहेत आणि आता त्याच मिरचीमध्ये मी अद्रक आणि खोबरं असं वाटून ठेवलेलं आहे, जे उपवासासाठी हे वाटून घेतलेलं मी अद्रक आणि खोबरं हे मिश्रण मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तुम्हीही असं करून ठेवा, म्हणजे तुम्हालाही ते मध्ये मध्ये उपयोगी पडेल. आता नवरात्रीचे 9 दिवस असल्यामुळे उपवासामध्ये हे मिश्रण वाटून ठेवलेलं असेल तर पटकन आपल्याला कोणतीही भाजी बनवता येते आणि बनवायलाही सोपं जातं. तर आता आपण ही भेंडीमध्ये थोडंसं नमक घालून घेऊया आणि तशीच ती 1-2 मिनटं ठेवूया. त्यानंतर त्या भेंडीमध्ये आपण शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे आणि आता आपली भेंडी ही तयार झालेली आहे. 1 ते 2 मिनिटं शेंगदाण्याचं कूट घालून परतून झालं की आपली भेंडी रेडी आहे. Thank you.